मोहिनी, आता तुम्ही चालला थोड्या वेळानं तुमच्या सासरवाडीले, पण जास्त टेन्शन नका घेऊ. हां, आणि तुमची सासू तुम्हाला काही बोलली, काही सासरवास केला की बिंदास आम्हाला फोन करा. हां, आता मग सांगते तुमच्या सासूले काय आहे तर. मग तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ, तुम्ही एकट्या नाही आहे, आम्ही आहे तुमच्यासोबत, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही वहिनी, तुमच्यासारखी वहिनी असल्यावर, आईसारखी आई असल्यावर मला कशाचं टेन्शन, मला कशात टेन्शन आहे? नाही, मी नाही घेत टेन्शन, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बरोबर राहतो.
हो, तेच म्हणत आहे मग मी, तुम्ही बिलकुल पक्क्या होऊन राहा तिथं. किती बोलली सासू तर गोष्ट ऐकायची नाही. हां, या कानानं ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं, असं समजायचं की आपली आईच आपल्याला बोलत आहे.
हो वहिनी.
आणि वच्छला मावशीने तुम्हाला जास्त सतवलं तर मग आम्ही हाच बोलायले, मग आम्हाला सांगा तुम्ही.
हो वहिनी.
बरं, या मग बाहेर.
वहिनी, मला आहे ना तुमच्या संग बोलायचं होतं थोडं.
काय बोलायचं आहे मोहिनी, बोला ना.
वहिनी, कसं म्हणू, मला लाज वाटत आहे.
याच्यात कायची लाज आहे, सांगा ना काय म्हणून राहिल्या? मी वहिनी आहो तुमची, माझ्यासोबत कशाची लाज वाटते तुम्हाला? बोला ना काय म्हणून राहिल्या?
वहिनी, मी काय म्हणत होती, तुम्हाला माहीत आहे ना, माझ्याजवळ साड्या तर काही आहेच नाही, सरे असे शॉर्टवाले ड्रेस आणि असे अलगच ड्रेस आहे, जीन्स पॅन्ट टॉप असंच आहे सर. तर मला आहे ना साड्या पाहिजे होत्या 4-5 तिथं घालायला. माझ्या सासूच्या इथं ड्रेस बी नाही घालता येत, जीन्स टॉप तर गोड नावही नाही घेऊ शकत. मला साड्या पाहिजे होत्या म्हटलं 4-5, देता का साड्या?
अय माय बाई व, हे का विचारायची गोष्ट आहे का? हां, हे का विचारायची गोष्ट आहे का? 4-5 साड्या देता का म्हणून राहिल्या तुम्ही? तुम्हाला माहीत आहे का, आता तुमच्यासाठी पहिलेच नवीन साड्या आणून ठेवल्या आहे 4-5, म्हणे की मोहिनी येईन तर मोहिनीला देऊ म्हणे साड्या, तिच्याजवळ साड्या नाही म्हणे घालायला, तर आत्यानं पहिलेच तुमच्यासाठी आणून ठेवल्या साड्या.
अरे हो का, आईनं पहिले आणून ठेवल्या का?
मग काय तर मोहिनी, तुम्हाला काय वाटते? मग आम्हाला तुमची काही चिंता नाही आहे, काही माहीत नाही आम्हाला, आम्हाला सारी चिंता आहे तुमचीवाली.
वहिनी, तुम्ही लोक लय चांगले आहे, लय चांगले आहे. मी तुमची सगळी ननद नाही आहे, मानलेली ननद आहे, पण तुम्ही मला किती मानता, किती महाभारत विचार करता, आई बी महाभारत किती विचार करते.
हो, त्या गोष्टी सोडा आता. आणि तुमच्या बॅगमध्ये मी ना पहिलेच भरून ठेवलेल्या आहेत त्या साड्या. डायरेक्ट तुम्हाला बॅग घेऊनच जायची आहे. मी ना जे जे जरूरतचं सामान आहे पुरं तुमचं भरून ठेवलेलं आहे.
हो का वहिनी, माझी बॅग बी भरून ठेवली का लगे तुम्ही ना?
काय तर नाही.
हां, ननदले काळाचा विचार आहे वाटते लवकर घरातून, आहे ना?
नाही नाही बाप्पा, नाही ते काले काढावं आम्ही, काले काढावं? तुम्ही पोरगी आहे या घरच्या, तुमचा पुरा अधिकार आहे बाप्पा. तुम्ही 1-2 दिवस सोडून 10 दिवस राहा, आम्ही काय म्हणणार आहोत तुम्हाला? हां, तुम्हाला काढायचा काही हे नाही आहे, असंच बा तुम्हाला बॅग भरायचा कशाला त्रास, म्हणून मी ना भरून देईल तुमची बॅग. बा ननदबाईची बॅग बी भरावं तर ननदबाईला वाटते घराच्या बाहेरच काढत आहे का?
नाही वहिनी, थट्टा करत होते मी तुमची.
मग मी तुमची थट्टाच करत होती बाप्पा, मी का खरं म्हणत होती तुम्हाला? आणि जा तुम्ही, आता 4-5 साड्या आहे तुमच्या बॅगमध्ये टाकलेल्या. आता आम्ही येऊ ना, रिसेप्शनला यायचंच आहे ना, अजून मी 4-5 साड्या बोलवीन तुमच्या भावाच्या हातानं आणि अजून पाठवीन तुमच्यासाठी साड्या. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला साड्याची काही कमी नाही होईल, पाठवतो आम्ही इकडून तुम्हाला.
हो वहिनी.
चला या मग बाहेर, सारेजण तुमची वाट पाहत आहे.
हो वहिनी.
अरे प्रेम भाऊजी, तुम्ही इकडे आहे का?
हो वहिनी, मी बाथरूममध्ये होतो.
अरे हो का, या मग तुम्ही दोघंजण बाहेर, तुमची बॅग भरेल आहे मी ना, या तुम्ही बाहेर.
हो वहिनी, येतो.
अरे तुम्ही बाथरूममध्ये होते का?
हो, मी बाथरूममध्ये होतो. जर मी ना ऐकलं नसतं तर मला काही माहीतच नसतं पडलं.
काय ऐकलं नसतं तर काय माहीत नसतं पडलं?
तू ना वहिनीला साड्या काऊन मागितल्या? काऊन मागितल्या तुला साड्या वहिनीले? तुला साड्या पाहिजेच होत्या घालायला, तर तुला मला काऊन नाही म्हटलं?
मी म्हटलं बा तुम्हाला काय म्हणावं, काय त्रास द्यावं, म्हणून मी ना वहिनीलाच साडी मागून घेतली.
याच्यात कायचा त्रास आहे? कायचा त्रास आहे याच्यात? मी ना तुला म्हटलं होतं ना, तुला जे बी लागेल, जे काही लागेल ते मला मागायचं, मला मागायचं. तू आता माझी जिम्मेदारी आहे, माझी जिम्मेदारी आहेस तू. तू वहिनीला का मागितल्या साड्या? काय म्हणेन वहिनी? वहिनी काय म्हणेन?
काय म्हणेन वहिनी? वहिनी काही नाही म्हणे.
अच्छा, वहिनी काही नाही म्हणेन. वहिनी म्हणेन की प्रेम काही लक्ष नाही देत म्हणेन मोहिनीवर, मोहिनीवर काही लक्ष नाही देत, मोहिनीला साड्या नाही घेऊन देत, काही नाही घेऊन देत. हां, असं समजेन नाही का वहिनी? वहिनीसमोर काय इज्जत राहिली माई? काय इज्जत राहिली? तुला साड्या मागितल्या वहिनीले, काय इज्जत राहिली माई? तू आता जुन्या पुराण्या साड्या घालतं का? हां, दुसऱ्याच्या साड्या घालतं का तू जुन्या पुराण्या?
दुसरी कुठं आहे ते? माई वहिनीच आहे ना ते. त्याच्यात काय मागितली तर मागितली बा, मागतच असतात, काय होते त्याच्यात?
पण मला कोण नाही म्हटलं तुला? मला कोण नाही म्हटलं तुला? मला एक बार म्हटलं असतं ना, मी ना तुले एक साडी काय, मी तुला 10 साड्या आणून दिल्या असते एका साडीच्या जागी. तुला मला कोण नाही म्हटलं? हे वहिनीला कोण म्हटलं तुला?
हा बाबा, तुम्ही तर फालतू मला बोलू राहिले. मी ना फक्त असं म्हटलं वहिनीले की माझ्याजवळ सर्व जीन्स पॅन्ट असंच आहे, स्कर्ट असेच कपडे आहे, तर माझ्याजवळ साड्या नाही आहे, तर साड्या द्या म्हटलं 4-5. त्याच्यात काय, मला काही नाही वाटलं बा.
तुला काही नसेल वाटलं, पण माई बेइज्जती झाली ना. आता तू माई बायको आहेस, माझी जिम्मेदारी आहे. तू कोणाला काही मागशील तर ते त्याचा पुरा इफेक्ट मावर पडेल, माझ्या इमेजवर पडेल.
मला नाही वाटत की तुम्हाला काही फरक पडायला पाहिजे म्हणून. ती माझी वहिनी आहे, मी वहिनीला तर मागूच शकतो ना. मी ना काही दुसऱ्या लोकांना थोडा मागितलं, मी ना आजूबाजूच्या लोकांना थोडा म्हटलं, कोणा दुसऱ्या बाईला थोडा म्हटलं. ती माझी वहिनी आहे, मी वहिनीला तर म्हणूच शकतो ना की वहिनी माझ्यावर साड्या नाही आहे, 4-5 साड्या द्या म्हणून.
काय डबल तेच बोलू राहिली ते. मी सांगत आहे ना, तुला साडी पाहिजे होती तर तुला मला म्हणायला पाहिजे होतं ना. वहिनीला कशाला म्हटलं की मला तुमच्या 4-5 साड्या द्या? हां, आता तू का दुसऱ्या साड्या घालतं का? हां, तू प्रेमची बायको आहेस, प्रेमची. तू का दुसऱ्याच्या साड्या घालशील का? मी तुला घेऊन देतो ना साड्या. तू मला म्हण ना, तुला काय लागते ते सांग ना मोहिनी. मोहिनी, तुला अजून मनापासून एक्सेप्ट नाही केलं मला, आहे ना? मनापासून एक्सेप्ट नाही केलं.
नाही ना प्रेमजी, असं काही माझ्या दिमागात नव्हतं ना, असं काही माझ्या मनात होतं. मी ना असंच सहज वहिनीला म्हणून दिलं. तुमचं मन दुखायचा काहीच इरादा नव्हता, माया काहीच इरादा नव्हता. मला असं वाटलं नाही की तुमचं मन दुखीन म्हणून. मला वाटलं की असंच मागून घेतो बा, आता आलीस इकडे तर 4-5 साड्या मागून घेतो.
मोहिनी, वहिनी काय म्हणणार अन आई काय म्हणणार? म्हणणार की प्रेम काही घेऊन नाही देत म्हणेन इले. हां, इले तरास आहे म्हणेन माझ्या पोरीले खूप, म्हणून आता हे आमच्यापासून साड्या घेऊन चालली. असंच होईल ना? अशीच गोष्ट होईल ना?
प्रेमजी, तुम्ही फालतूच्या फालतू मनानं विचार करू राहिले, मनानं विचार करू राहिले बा. असं कोणालाच नाही वाटेल, काहीच नाही वाटलं कोणाला.
मला खराब वाटलं ना, मला खराब वाटलं ना. माया म्हणणं आहे, माया बायकोनं कोणाला काही मागितलं नाही पाहिजे. तुला साड्याच पाहिजे ना? आता चल, आता आपण घरी जाऊ. घरी बॅगा ठेवल्याबरोबर तू माझ्या संग चाल. तुला जे जे लागते ते ते मी तुला घेऊन देतो. तुला साड्या लागते, लिपस्टिक लागते, पावडर लागते, जे सामान लागते ते मला सांग तू, मी तुला घेऊन देतो.
नाही नाही प्रेमजी, मला काही नाही पाहिजे.
काय डबल बोलू राहिली तेच हे. अरे मी तुझ्या नवरा आहो, तुझ्या प्रियकर नाही आहो मी की तू एवढी लाजू राहिली, एवढी शरमू राहिली. माया पैशावर तुझ्या पूर्ण पूर्ण अधिकार आहे, मायावर बी तुझ्या पूर्ण अधिकार आहे. तू मला काहीही मागू शकतो, तुझी हर हाऊस पुरी करणं ही माझी जिम्मेदारी आहे. हे काऊन नाही समजत मोहिनी तुले? तुला मनापासून एक्सेप्ट नाही केलं ना मला?
नाही प्रेमजी, मी ना तुमच्यासोबत लग्न केलं, मी ना तुम्हाला मनापासून एक्सेप्ट केलेलं आहे, असं काहीच नाही आहे. बस नंतर घेऊ ना. हां, पूर्ण जिंदगी पडेल आहे, सामान घ्याले, हे घ्याले, ते घ्याले, पूर्ण जिंदगी पडेल आहे. आता जिंदगीभर तुम्हालाच घ्यायला आहे, घ्यायचं आहे मला काही. तर मी ना असं सहज मागून घेतलं आताच्या घालायले. मी म्हटलं घरी काही जीन्स पॅन्ट वगैरे काही घालू नाही शकत आणि आता घरी गेल्याबरोबर साड्या लागतील बुवा घालायले, म्हणून मी ना म्हटलं वहिनीले, माझ्याजवळ दोनच साड्या आहे म्हणून म्हटलं.
हो, तुझ्याजवळ दोन साड्या होत्या तर तुला मला म्हणायला तर पाहिजे होतं, म्हणायला नव्हतं पाहिजे का मला?
बरं बाप्पा, सॉरी. आता काही लागलं तर तुम्हाला मागीन मी, काही लागलं ना तुम्हाला मागीन. सॉरी ना.
नाही नाही, सॉरी नाही, आता माफ नाही करीन मी तुले. मी तुला तेव्हाच माफ करीन जेव्हा तू माझ्यासोबत साड्या घालायला चालशील आणि साड्या घेशील.
बरं बाप्पा, द्या ना मग घेऊन, साड्या घेऊन द्या, मेकअपचं सामान घेऊन द्या, माझ्यासाठी तर चांगलंच आहे बाप्पा, घेऊन द्या ना.
ज्या वहिनीला तुला साड्या मागितल्या ना, वहिनीने साड्या पॅक केल्या ना, त्या साड्या देऊन दे वहिनीले. मी तुला नवीन साड्या घेऊन देतो, चांगल्या साड्या घेऊन देतो एकदम महागीच्या. चाल.
अरे प्रेम भाऊजी, मोहिनी, तुम्ही काही इथं बसेलच आहे का? चला ना बाहेर, सर तुमची वाट पाहत आहे ना, चला ना, या ना बाहेर.
हा ना वहिनी, येईल राग आला. मी तुम्हाला साड्या मागितल्या ना तर प्रेमजीला राग आला. प्रेमजी म्हणते माझी बेइज्जती झाली म्हणते तुला साड्या मागितल्या तर. वहिनी काय म्हणेन म्हणते की हिचा नवरा इले साड्या घेऊन नाही देत, काही नाही घेऊन देत. पहा ना कसं विचार करू राहिले.
काऊन प्रेम भाऊजी, आम्ही का दुसरा आहो का बाप्पा कोणी? हां, तुमच्यासाठी आम्ही दुसरा आहो का?
नाही वहिनी, अशी गोष्ट नाही आहे. तुम्ही दुसऱ्या नाही आहे माझ्यासाठी, तुम्ही आमचेच आहे. बलकी तुम्ही सगळ्याहून जास्त आहे आमच्यासाठी. तुम्ही ना आमचा खूप साथ दिला, असं का नाही आहे. पण आता सध्या मोहिनी माई जिम्मेदारी आहे, माई जिम्मेदारी आहे ना ते. तिनं तुम्हाला साड्या कशा काय मागितल्या? तिनं मला म्हणायला पाहिजे होतं ना की प्रेमजी मला साड्या पाहिजे, मला साड्या नाही आहे घालायला, मला मागायला पाहिजे होतं आणि तिनं मी दिले असतं तिला घेऊन.
जाऊ द्या ना, तुम्हाला मागितल्या काय, आम्हाला मागितल्या काय, एकच आहे.
पण वहिनी, हां, मी तिचा नवरा ना आता, तिला समजायला पाहिजे ना. तिनं म्हणायला पाहिजे होतं मला, प्रेमजी मला हे सामान लागते, ते सामान लागते, मी तिला घेऊन देतो ना, घेऊन देतो ना मी तिला.
हो, तुमचं बरोबर आहे, पण आता नवीन नवीन आहे, तिला लाज वाटली असेल, तिला वाटलं असेल काय मागावं, म्हणून तिला वाटलं वहिनीला म्हणावं, म्हणून तिने मला मागितल्या.
हो, मग आज मागितलं तिनं, हमेशा तुम्हालाच म्हणत राहीन ते, मला काही मागीनच नाही, मला काही म्हणीनच नाही. मग मला कसं वाटेन की आपली बायको दुसऱ्याला मागत आहे बा, साड्या द्या, हे द्या, ते द्या, चांगलं वाटेन का? चांगलं वाटेन का?
जाऊ द्या, दोघं जण भांडण नका करू. मी सांगतो मोहिनीले. मोहिनी, काहीही लागलं तर प्रेम भाऊजीला मागायचं, प्रेम भाऊजी घेऊन देतो म्हणते ना, प्रेम भाऊजीला मागायचं.
हो वहिनी, आता काही लागलं ना तर मी प्रेमजीलेच मागेन.
तुम्हालाच घेणं आहे बाप्पा तिला जिंदगीभर आता साडी चोळी सर्व. आम्ही काय, आम्ही 2 दिवस देऊ, काही देऊ तर बार बार कोण देत असते का कोणाला? तुम्हालाच घेणं आहे आता, द्या लागते. मायबापाच्या इथून बी साड्या जात असतात ना पोरीले, ते आम्ही ना घेतलं आमच्या इकडून तिले असं भेटवस्तू म्हणून. आम्ही ना साड्या घेतल्या, ते आमच्याकडून गिफ्ट आहे ते मोहिनीसाठी. तुम्हाला घ्यायचं आहे तर तुम्ही घ्या ना, तुम्ही बी घ्या.
ते बरोबर आहे तुमचं, पण तिनं तोंडान मागितलं आणि तुम्हाला ते मला खराब वाटलं.
हां, जाऊ द्या, वहिनीलाच म्हटलं ना.
तेच तर गोष्ट आहे मग वहिनी, की तुम्हाला म्हटलं, मला नाही म्हटलं. मी नवराव ना आता तिचा, तिनं काही लागलं तुम्हाला मागायला पाहिजे ना.
मोहिनी, काही लागलं तर आता प्रेम भाऊजीला मागायचं, ते घेऊन देतील तुम्हाला.
हो वहिनी.
आता भांडण नका करू बरं, भांडण खतम करा तुमचं. लग्नही नाही झालं तर चालू केलं भांडण करणं. चला बाहेर या लवकर, सर्वजण वाट पाहत आहे तुमची.
आई, येते मग मी. हं?
आली का बाई मोहिनी? ये ये.
आई, मला तुमच्या सर्वांची खूप आठवण येणार, खूप आठवण येणार.
बाई मोहिनी, रडू नको ना मा, रडू नको. तू काले दूर दिलं तुले? हां, बाजूच्या गावात आहे. एक फोन केला की बाबा येते तुला घ्यायला. काय रडा लागते बाई? हां, इथंच तर आहे तू. काय जास्त दूर दिलं तुला आम्ही ना?
हो आई.
बाई मोहिनी, रडू नको बाई, रडू नको. आता फोन आहे माय. हां, जेव्हा बी आठवण आली तेव्हा फटकन फोन लावायचा. मी लावत जाईन तुला फोन. हां, काय रडा लागते? रडू नको, रडू नको.
हो मोहिनी, जवाई बुवा लय चांगले आहे, लय चांगले आहे. तुला आमची आठवणही नाही येऊ देतील ते, लय चांगले आहेत. हो बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ मोहिनीचं, तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ. तिला कोणत्याच चीजची कमी नाही होईल आणि ते खुश राहील माझ्यासोबत. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो बा जवाई बुवा, तुमच्याच भरोशावर आहे आता मोहिनी. आता दिली काय आणि तिची आशा काय, आता अशी गोष्ट झाली.
मामीजी, तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ. मोहिनी माझ्यासोबत एकदम खुश राहील, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मोहिनी, टेन्शन नको घेऊ. तुला वच्छला काही बोलली तर मला सांग, मी दाखवतो तिले. मी येतो तिथं.
हो आई.
बाई मोहिनी, तुला गमलं नाही तर एक फोन करायचा, मी बिलकुल अर्ध्या तासात तिथं तुला घ्याले. तू टेन्शन नको घेऊ. मोहिनी, तुला काय जास्त दूर दिलं बाई? बाजूच्याच गावात नाही आहे तू, येणं जाणं चालूच राहते माझ्या तिकडे, मी येतच जातो.
हो बाबा.
ठीक आहे मग मामीजी, मावशी, तुम्ही सरेच्या सरे उद्या रिसेप्शनला या म्हटलं मग आमच्या घरी.
हो हो, येऊ ना आम्ही सरेच्या सरे येऊ उद्या रिसेप्शनले.
बरं मग निघतो आम्ही. मामाजी, मावसा, निघतो मग आम्ही. हो हो जवाई बुवा या. चला, मी तुम्हाला सोडून देतो बस स्टँडपर्यंत. नाही, बस स्टँडपर्यंत सोडून द्यायची काही गरज नाही आहे, मी गाडीने आलेलो आहो ना, गाडी आणलेली आहे मी ना. हो का, गाडी आणलेली आहे का? ते बाहेर उभी आहे ते तुमची आहे का? हो हो, ते माझीच गाडी आहे.
मोहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ हां, बिलकुल मजेत राहा, मस्त राहा. तुम्हाला सांगितलं ना मी ना, इकून ऐकलं इकून सोडलं, माहीत आहे ना आम्ही जसं करतो तसं. माय बाई, काय सांगितलं हो तू ना? हां, काय तुम्ही करता तसं? काही नाही, आता मोहिनीला माहीत आहे मी ना काय म्हटलं तर, आहे ना मोहिनी?
<laughs> हो वहिनी.
चला येतो मग आम्ही. हा हो, या या.
जरे बाबू, रस्त्याने गाडी थोडी आरामात चालवतो बाबा. हां, बरोबर चालवशील गाडी.
हो मावशी.